नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा येथील महत्त्वाच्या घडामोडी. विशालगड येथील धार्मिक स्थळ हल्ल्याचा येरमाळा येथे निषेध. हल्लेखोरावर कठोर कारवाईची येरमाळा येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन, परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता: कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. विशालगड जवळ असलेल्या गजापूर येथील धार्मिक स्थळावर व मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा येरमाळा येथील मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अशा घटना वारंवार घडत असल्यानं जातीयवादी संघटनेच्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करून मुस्लिम समाजाला न्याय देण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ गावातून रॅली काढून शासनाला मागणीचं निवेदन देण्यात आलं. यावेळी जाफर शेख, आसिफ तांबोळी, उस्मान तांबोळी, अनवर शेख, जावेद पठाण, सोहेल इनामदार, सुभान तांबोळी, अहमद तांबोळी, गफार शेख, समीर तांबोळी यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.